ते म्हणतात ती भूमिका बरोबर आहे, त्यांचं वक्तव्यसुद्धा बरोबर आहे, पण कुठल्याही एखाद्या नेत्याने एखादं वक्तव्य केलं तर त्यावर ठाम राहणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते जर त्या बाबतीत ठाम राहिले आणि उद्या जाऊन समजा लोकांनीच या बाबतीतलं आंदोलन, वोट चोरीच्या बाबतीतलं आंदोलन जे अख्ख्या देशामध्ये ठिकठिकाणी सुरू आहे, जेव्हा महाराष्ट्रात ते आंदोलन सुरू होईल तेव्हा raj thackeray साहेबांचा पक्षसुद्धा त्या आंदोलनामध्ये जर सहभाग घेत असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच आपण केलं पाहिजे. पण ठाम भूमिका ते सुद्धा सातत्य त्या भूमिकेमध्ये असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
ही मतचोरी झाली हे पुराव्यानिशी सिद्ध कसं करायचं ही अडचण होती आणि ते राहुल गांधींनी पुराव्यानिशी सिद्ध केल्यामुळं प्रत्येकानं आपापला अनुभव जो आहे तो कथन करायला सुरुवात केलेली आहे. कारण ही चोरी विरोधी पक्षाच्या सर्वच उमेदवारांच्या बाबतीत घडलेली आहे आणि म्हणून raj thackeray बोलले, त्याच्या अगोदर उद्धव साहेब बोलले, त्याच्या अगोदर राहुल गांधी बोलले, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर बोलले. याचा अर्थ सगळ्या पक्षाला, विरोधी पक्षाला या मतचोरीचा फटका बसलेला आहे हे आता स्पष्ट झालं आहे.